तर बघा, लक्ष्मीपूजन जवळच आलेली आहे आणि माझ्याकडे लक्ष्मीची एक मूर्ती आहे, गेल्या वर्षीची आहे, पण ती थोडीशी खराब झालेली आहे. म्हणून मी आहे ना कलर्स घेऊन आले. म्हणलं आपल्याकडे मूर्ती आहे तर आपण करून घ्यावं, कशाला बाहेरून परत विकत आणायचं, ह्यालाच कलर वगैरे करून घेऊ असं म्हणून मी कलर वगैरे घेऊन आलेली आहे. तर कलर करून घेते आणि तुम्हाला दाखवते. तर चला कसं करते दाखवते.